Drugs प्रकरणात एक मोठी बातमी समोर आली आहे. पुणे पोलिसांनी नुकतीच सांगलीत कारवाई केली. त्या कारवाईत एक दोन नव्हे तर तब्बल एकशे चाळीस किलो ड्रग्ज जप्त करण्यात आले. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत ही थोडी थोडकी नसून तीनशे कोटीच्या घरात आहे. विशेष म्हणजे या ड्रग्ज प्रकरणाचं थेट कनेक्शन पुण्याशी जोडलं गेलंय. या प्रकरणात अटक करण्यात आलेला अय्यूब मकानदार हा काही वर्षांपूर्वी येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत होता. त्यावेळी त्याच्या संपर्कात काही जण आले. त्यांच्याबरोबर मिळून तो ड्रग्जचा पुरवठा करू लागला, जे कनेक्शन पुढेही सुरूच राहिलं. पुण्यात जेव्हा कारवाई झाली तेव्हा ह्याची माहिती पोलिसांना मिळाली. पुण्यातून टेम्पोमधून काही मिठाच्या पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. आरोपी अय्यूब मकानदार यानं कुपवाडमध्ये एक रूम भाड्यानं घेतला होता. त्यात त्यानं या पिशव्या ठेवल्या होत्या. त्या खोलीवर छापा टाकण्यात आला. त्यातून एकशे चाळीस किलो एम डी ड्रग जप्त करण्यात आलं. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत दोनशे ऐंशी ते तीनशे कोटी आहे.
फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटी तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.
पुणे शहर, शिरूर, दिल्ली, त्यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रँचने कारवाई केली आहे. त्यामुळे राज्यातल्या छोट्या छोट्या शहरांना ड्रग्जनं विळखा घातला आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यातही सांगलीसारख्या शहरात याचं जाळं पसरणं हे खूप धक्कादायक आहे. Rajaram Sakte, Lokmat dot com, Pune.